करते मालिका विश्वात पुनरागमन. zee marathi वाहिनीवरील kamali या मालिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मुख्य भूमिकेत विजया बाबर तर निखिल दामले ही जोडी प्रेक्षकांना दिसणार आहे. तर झी मराठीचा एक जुना चेहरा देखील मालिका विश्वात पुनरागमन करणार आहे आणि तो चेहरा म्हणजेच आशा शेलार. होणार सून मी या घरची या मालिकेतील खलनायिकेची भूमिका साकारणारी आशा शेलार यांना चांगलीच प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर खुलता कळी खुलेना, मन बावरे अशा काही मालिकामधील त्या दिसून आल्या होत्या. नुकत्याच झालेल्या एका प्रोमोमध्ये आशा शेलार या kamali मालिकेत देखील नवीन भूमिका करताना दिसत आहे. तर आता या मालिकेत त्यांची कोणती भूमिका आहे आणि ते कोणते पात्र साकारणार आहे हे बघण्यासाठी झी मराठीवरील kamali ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.